नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे ब्रेड सँडविच. तर छान असे आपण ब्रेड सँडविच बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपण चटणी बनवून घेणार आहोत बटाट्याची. त्यासाठी मी 3 ते 4 बटाटे घेतले आहेत. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, ब्रेड घ्यायची आहे इथे. तर सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवायची तापवायला. त्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे याच्यामध्ये. आता हे दोन्ही छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये, लालसर होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. कमी गॅसवरतीच आपण कांदा परतून घेऊ, म्हणजे जळणार नाही. कांदा परतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहे. तर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही हिरवी मिरच्या कट करून घेतल्या तरी चालतील. आता हे परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण हळद घालायची, थोडीशी धना पावडर, लाल मिरची घालून घेणार आहोत. आता एकत्र मिक्स करायचे. आता हे परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालून घेणार आहोत. तर बटाटे मी हाताच्या साहाय्याने बारीक करून घेतलेले एकदम. आता हे सर्व एकत्र मिक्स करून परतून घ्यायचे आपल्याला. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र करून परतून घ्यायचे. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. इथे चटणी परतून झाली तर गॅस बंद करूया. त्यानंतर इथे मी ब्रेड घेतले. तर ब्रेडला मी एक साईडला पुदिन्याची चटणी लावणार आहे. तर पुदिन्याची चटणी मी आधीच बनवून ठेवलेली होती. तर एक साईडने आपण पुदिन्याची चटणी लावून घेऊया आणि एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावायचा आहे. तर ब्रेडला सर्व बाजूने आपल्याला ही चटणी लावून घ्यायची आहे. आता पुदिन्याची चटणी जर नसेल तर तुम्ही दोन्ही ब्रेडला टोमॅटो सॉस लावला तरी चालेल. तर मी ते एका ब्रेडला पुदिन्याची चटणी आणि एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावते.
सर्व बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे ब्रेडला. हे लावून झाल्याच्यानंतर याच्यावरती आपण बटाट्याची चटणी घालून घेणार आहोत. छान अशी स्प्रेड करून आपल्याला चटणी लावायची आहे ब्रेडला. त्यानंतर आपण दुसरा ब्रेड याच्यावरती ठेवून भाजून घेणार आहोत तव्यावरती. तर याला जास्त तेल लागत नाही, तर कमी तेलातच होतं. तर या पद्धतीने आपण आता सर्व ब्रेडला असंच लावून घेणार आहोत. इथं सर्व ब्रेडला मी लावून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा तापवायला ठेवला आहे. तर मी इथे बटर लावते. तुम्ही हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही तेल पण लावू शकता तव्याला. तर मी इथं बटर लावते, तर बटरने छान चव येते. तर तव्याला सर्व बाजूने आपण बटर लावून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये आपण ब्रेड ठेवणार आहोत. तर कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर दोन्ही साईड आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. तर इथे एक साईड भाजून झालेली आहे. तर आता मी पलटी करून घेते. तर दुसरी साईड पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हवा असल्यास तुम्ही परत तेल घालू शकता किंवा बटर टाकू शकता याच्यामध्ये. पण मग मी जास्त बटर नाही घालत आहे, फक्त एकच साईडने लावलं आहे मी, म्हणजे जास्त तेलकट पण होणार नाही, खूप छान लागतं चवीला. तर इथे आपले ब्रेड सँडविच बनवून तयार झालेत. तर आपण एका प्लेटमध्ये आता हे काढून घेऊया. तर इथे आपले ब्रेड सँडविच बनवून तयार झालेत. खूप छान अशी रेसिपी होते, तुम्ही पाहू शकता खूप छान झाले आहेत. आतमध्ये चटणी पण खूप छान अशी सेट झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा, रेसिपी खूप झटपट तयार होते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.